परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र तृतीयोल्हास. पुढे काही दिवसांनी माताजी मंगळूरला जाण्यासाठी पहाटे 4 वाजता बसमध्ये बसल्या. बस दुपारी 12 वाजता मडकेरी येथे थांबली. तेव्हा सर्व प्रवासी जेवण्याकरिता खाली उतरले. माताजी मात्र मंगळूरला गेल्यावरच जेवण करावयाचे असे ठरवून बसमध्येच बसून राहिल्या. पण देवाची इच्छा आपल्या भक्तिनीला जेवू घालण्याची होती. त्यामुळे मडकेरीपासून सुटलेली बस 2 मैल पुढे गेली नाही तोच पंक्चर झाली. सर्व ड्रायव्हरच्या सांगण्यावरून मोटारीतून खाली उतरून वृक्षछायेत जाऊन बसले. इतक्यात एक बाई जेवणाचा डबा, फिरकीचा तांब्या व केळीचे पान घेऊन घाईघाईने माताजींच्या जवळ आली आणि म्हणाली, मी जेवण करून नुकतेच निजले होते. इतक्यात एका साधूने माझ्या स्वप्नात येऊन माझी भक्तीण वडाच्या झाडाखाली बसली आहे, तिला आत्ताच्या आत्ता तू जेवण नेऊन दे अशी मला आज्ञा केली. म्हणून मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आले आहे. तुम्ही याचा स्वीकार करावा, नाहीतर मी येथून जाणार नाही. त्यावर सद्गुरूंची इच्छा असे मानून माताजींनी जेवण केले. त्यानंतर ती बाई आपली भांडी घेऊन घरी परतली. एवढ्यात मोटार दुरुस्त झाली. त्यावर सर्व प्रवासी भराभरा उठून मोटारीत बसले. संध्याकाळी 7 वाजता माताजी सुखरूपपणे मंगळूरला जाऊन पोहोचल्या. दुसऱ्या खेपेला माताजी जेव्हा म्हैसूरला गेल्या त्यावेळी तेथील सर्व कार्यक्रम संपल्यावर विठ्ठल या गावी अनंतेश्वर देवता असून तेथे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल षष्टीला 7 दिवस मोठा उत्सव होतो. त्यावेळी तेथे त्रिकाल पूजा, कीर्तन, भजन, पालखीतून व रथातून देवाची मिरवणूक काढणे इत्यादी कार्यक्रम होतात. त्यासमयी चित्रापूर मठाचे श्रीमद परमहंस आनंदाश्रम स्वामी यांचे येथे वास्तव्य असते अशी त्यांना माहिती मिळाली. तेव्हा माताजींनी त्या उत्सवाला जाण्याचे ठरविले. तेथून निघतेवेळी त्यांनी स्वामींच्या पाद्यपूजेसाठी 5 तऱ्हेची फळे, शेवंती, अबोली, दवणा, मरवा व तुळस यांचे 5 हार स्वतः तयार करून बरोबर घेतले आणि पहाटे 4 वाजता त्या बसमध्ये बसल्या. त्याच बसमध्ये ललिता नावाची सुमारे 25 वर्षे वयाची एक बाई पण चढली. 6 वाजण्याच्या सुमारास तिचे लक्ष जेव्हा माताजींच्याकडे गेले तेव्हा तिला त्यांच्या ठिकाणी दिव्य प्रकाश दिसला. त्या क्षणी तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेविले आणि आपण कोणी थोर व्यक्ती आहात असे मला वाटते, आपण कुठून आलात असा माताजींना प्रश्न केला. त्यांनी आपण हुबळीहून आल्याचे सांगताच सध्या कुठे निघालात असे पुन्हा तिने विचारले.
तेव्हा माताजींनी त्यांना उत्तर दिले, विठ्ठल येथे षष्टीच्या उत्सवाला जात आहे. त्यावर एक बाई म्हणाली, मी म्हैसूरला दसऱ्याच्या उत्सवाकरता आले होते. माझे नाव ललिता. बटवाळ या गावी माझे सासर असून आता पुत्तूरला माझ्या माहेरी मी चालले आहे. पुत्तूर हे गाव आपल्या जाण्याच्या वाटेवरच आहे. तेव्हा आपण माझ्या माहेरी 2 दिवस मुक्काम करावा अशी माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे. त्यावर आई म्हणाल्या, सध्या मी विठ्ठलपर्यंत तिकीट काढले आहे. मी तुमच्याकडे यावे अशी जर तुमची तीव्र इच्छा असेल तर परत येताना मी अवश्य येईन. त्यावर त्या ललिताबाई म्हणाल्या, तुम्ही उत्सव संपवून येईपर्यंत मला येथे राहता येणार नाही, कारण मला माहेरी फक्त 15 दिवसच राहण्याची परवानगी मिळाली आहे. म्हैसूरला 10 दिवस, येण्या जाण्यात 2 दिवस असे 12 दिवस गेले. आता फक्त माझे 3 दिवसच राहिले आहेत. म्हणून तुम्ही कसेही करून आज एक दिवस तरी आमच्या घरी मुक्काम करावा, नाही म्हणू नये. माताजी म्हणाल्या, जर आज मी परस्पर गेले नाही तर श्रीमद आनंदाश्रम स्वामींच्या पाद्यपूजेसाठी हार, फुले, फळे जी मी बरोबर आणली आहेत ती सर्व नासून जातील. त्यावर ललिता म्हणाली, त्याबद्दल तुम्ही किंचितही काळजी करू नये. जातेवेळी हवी तशी फळे, फुले, हार सर्व काही तुम्हाला मी आणून देईन. त्यावर माताजी म्हणाल्या, मला तेथील उत्सव पहिल्या दिवसापासून पाहावयाचा आहे. जर आता मी तुमच्या आग्रहास्तव पुत्तूरला उतरले तर माझ्या वेळेला तुम्ही मला जाऊ देणार नाही आणि त्यामुळे इतक्या लांबून येऊनसुद्धा मला उत्सव अंतरेल. ललिता म्हणाली, नाही नाही, तसे मी बिलकुल करणार नाही. असे म्हणून तिने शेवटी त्यांचे तिकीट रद्द करावयास लाविले. तेव्हा नाईलाजास्तव माताजींना तिच्याकडे राहावे लागले. घरी गेल्यावर ललितेने त्यांचे उत्तम प्रकारे आदरातिथ्य केले. ललितेने सांगितलेल्या माहितीवरून घरातील मंडळींनाही अत्यंत आनंद झाला. त्यांच्या आग्रहावरून माताजी 2 दिवस तेथे राहिल्या, पण त्यांनी तेथे कीर्तन मात्र केले नाही, कारण एक वेळ कीर्तन केले की मग आपल्याला येथील मंडळी पुढे जाऊ देणार नाहीत, म्हणून फक्त भजनानेच त्यांनी त्या सर्वांचे समाधान केले. तिसऱ्या दिवशी माताजी विठ्ठल येथे जाण्यास निघाल्या. त्यावेळी ललितेने फुलांच्या करंड्या सोडून पाहिल्या, तेव्हा त्यातील हार, फुले, फळे अगदी जशीच्या तशी ताजीतवानी असल्याचे तिला आढळून आले. करंडीतील हार हातात घेऊन तिने ते जोरात झाडले तरी हारातील एकही पाकळी झडली नाही. ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले.
आम्ही जरी असलेच हार तयार केले असते तरी प्रेमाने भरलेल्या या हारांची सर त्यांना आली नसती, म्हणून देवाने हेच हार सुरक्षित ठेवले असावेत, असे ललिता म्हणाली. पुढे ललितेने माताजींना मोटारीत बसविले व अजून थोडे दिवस मला राहण्याची परवानगी मिळाली तर छान झाले असते, असे ती म्हणाली. तेव्हा माताजी म्हणाल्या, तू मनापासून देवाची प्रार्थना कर, म्हणजे तो तुझी इच्छा खचित सफल करील. उत्सव संपल्याबरोबर लगेच मी तेथून परतेन. ललिता म्हणाली, उत्सव बुधवारी संपतो, गुरुवारी तुम्ही आला तर शुक्रवारी आमच्याकडे कीर्तन ठेवूया, म्हणजे शनिवारी मला बंटवाळला जाता येईल. इतक्यात मोटार सुटली. विठ्ठल या गावी गेल्यानंतर माताजींनी स्वामींच्या पाद्यपूजेसाठी नेलेले हार, फळे, दक्षिणादी भटजींच्या स्वाधीन केले, कारण श्री गुरु आनंदाश्रम स्वामींची पाद्यपूजा बायकांनी करण्याची पद्धत नाही. पाद्यपूजेचा प्रसाद देतेवेळी भटजी म्हणाले, स्वामीजींनी विचारपूस केल्यावरून मी तुमची थोडीशी माहिती त्यांना सांगितली. तेव्हा आज रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत कीर्तन करण्यास त्यांनी तुम्हाला सांगितले आहे. हे ऐकताच माताजींना अत्यंत आनंद झाला, कारण पुष्कळ दिवसापासून आनंदाश्रम स्वामींच्या समोर आपणाकडून कीर्तन सेवा घडावी अशी माताजींची इच्छा होती. उत्सव संपल्यावर दुसरे दिवशी माताजींचे परत पुत्तूरला ललितेच्या माहेरी श्री गोपाळ पै यांच्याकडे येणे झाले. ललिता त्यांची वाट पाहत दारातच उभी होती. तिचा चेहरा पाहून, अशी का गं तू चिंताग्रस्त दिसतीस, असा माताजींनी तिला प्रश्न केला. ललिता म्हणाली, माझी बहीण अंत्यवस्थ आहे अशी काल तार आली, म्हणून घरातील देखरेख घ्यावयाला मला ठेवून माझे आईवडील रात्रीच्या गाडीने मुंबईला गेलेत, असे ती रडत रडत सांगू लागली. माताजी तिला म्हणाल्या, रडतीस कशाला बाळ, आजारी असल्याचे खोटे असणार. तुझ्या बहिणीच्या मनात आईवडिलांना मुंबई शहर दाखवायची इच्छा झाली असावी, परंतु ते घर गुरे सोडून जाण्यास तयार होणार नाहीत. येण्याबद्दल पत्र पाठविले तर काही सबब सांगून आपले समाधान करतील, म्हणून त्यांना नेण्यासाठी तिने अशा युक्तीने तार पाठवली असावी. हा अर्थ वरवरचा झाला. खरा अर्थ, मला मोटारीत बसविल्यावर तू जे काय म्हणाली होतीस ती तुझी इच्छा पूर्ण करण्याचे देवाने ठरविलेले दिसते. मी गुरुवारी आले तर लगेच शुक्रवारी कीर्तन करावायचे असे तू म्हणाली होतीस ना, तर मग आता तो विचार रहित करू नकोस, त्या तयारीला लाग.
त्यावर ललिता म्हणाली, तार आल्याची वार्ता चहूकडे पसरली आहे, तेव्हा अशा परिस्थितीत कीर्तन ठेवले तर लोक काय म्हणतील? या कारणास्तव मला तो विचार रहित करावा लागला. माताजींनी तिला म्हटले, देवाचे काम एकदा ठरविले की ते केलेच पाहिजे. लोकांकडे लक्ष देऊन आपल्याला देवाची मर्जी संपादिता येणार नाही. हे त्यांचे भाषण ऐकून ललितेला धीर आला. तिने लगेच लोकांना आमंत्रण दिले. ठरल्याप्रमाणे शुक्रवारी माताजींचे तेथे 9 ते 12 वाजेपर्यंत कीर्तन झाले. प्रसाद वाटतेवेळी सर्व सुखरूप आहेत, पत्राची वाट पहा अशी मुंबईहून तार आली. तिसऱ्या दिवशी बहिणीचे पत्र आले. त्यात, मी आईवडिलांना एक महिनाभर ठेवून घेणार आहे, तेव्हा तोवर तू घर सांभाळले पाहिजेस, हा मजकूर होता. तो ऐकताच सर्वांना माताजींच्या सांगण्याची सत्यता पटली. तसेच सर्वांना आश्चर्य वाटले. ललितेला पण या निमित्ताने आपले सासरी जाण्याचे लांबले, यापुढे आपणास माताजींच्या सहवासाचे सुख यथेच्छ लुटता येईल अशा विचाराने तिचे हृदय आनंदाने भरून आले. तेथील मंडळींना माताजींचे कीर्तन अत्यंत आवडल्यामुळे पुत्तूरला एक महिना होऊन गेला तरी पुन्हा राहण्याविषयी तेथील लोक माताजींना आग्रह करू लागले. ललिताच्या आईवडिलांचे येणे पण लांबल्यामुळे पुत्तूरला माताजींचे 2 महिने राहणे झाले. पुढे त्यांचे मंगळूरला जाणे झाले. तेथे त्यांचा मुक्काम पंडित सुंदरराव यांच्याकडे होता. त्यांच्या घरापासून 4 मैलावर रायटर एम रामचंद्रराव म्हणून एक गृहस्थ राहत असत. ते स्वभावाने फार कडक होते. त्यांना घरच्या बायकांनी शेजारी पाजारी बसावयास जाणे किंवा परक्यांनी त्यांच्या घरी येणे बिलकुल खपत नसे. त्यांच्या घरात 25-30 मंडळी होती, तरी रात्री 10च्या नंतर घरात दिवे ठेवायचे नाहीत असा त्यांचा दंडक होता. वाताने त्यांचे पाय धरले होते म्हणून ते निजून राहत असत. त्यांची निजण्याची व्यवस्था माडीवर होती. ते मोठे चाणाक्ष होते. त्यांच्या घरी एखादा पाहुणा आला किंवा काही कारणामुळे घरात दिवा जर रोजच्यापेक्षा जास्त वेळ ठेवला गेला तर लगेच त्यांच्या लक्षात येई. त्यामुळे आज आपल्या घरी कोण आले आहे, अजून दिवा का ठेवलाय असे म्हणून घरातल्या माणसांवर ते ओरडत असत. त्यांचे पुतणे डॉक्टर नरसिंहराव हे एकाएकी वारल्यामुळे त्यांची पत्नी नेत्रावती हिने वैधव्याचे दुःख असह्य होऊन स्वतःला 2 वर्षे गुरांच्या गोठ्यात कोंडून ठेवले होते. त्या अवधीत स्वतःचे आई, बाप, मुले किंवा इतर कोणालाही तिने आपले तोंड दाखवले नाही. एके दिवशी नेत्रावतीची पुतणी माताजींच्याकडे आली आणि नेत्रावतीची सर्व हकीकत सांगून आपले कीर्तन जर तिने ऐकले तर तिच्यावर परिणाम होऊन ती पूर्ववत वागू लागेल अशी आम्हाला आशा वाटते. तेव्हा आज आपण आमच्याकडे जेवणालाच यावे, म्हणजे विश्रांती मिळेल आणि संध्याकाळी कीर्तन करून एकदमच आपल्याला परत जाता येईल, असे म्हणाले. त्याप्रमाणे त्यांच्याकडे माताजींचे जाणे झाले. नेत्रावती गोठा सोडून बाहेर येण्यास कबूल नाही, तेव्हा कीर्तन ऐकणे तिला कसे जमेल याचे सर्वांना कोडे पडले होते. तो विचार घरच्या मंडळींनी माताजींच्या समोर मांडला. त्यावर त्यांनी एका क्षणार्धात खालीलप्रमाणे त्याचे निवारण केले. माताजी स्वतः गोठ्यात जाऊन नेत्रावतीला भेटल्या आणि म्हणाल्या, नेत्रावती, आज तू कीर्तन ऐकायला बसले पाहिजे. तुला कुणी पाहू नये एवढाच तुझा उद्देश आहे ना? तेव्हा तू कोणालाही दिसणार नाहीस अशा जागेची मी तुझ्यासाठी व्यवस्था करते. मग तर झाले ना? तिने त्यांचे सांगणे कबूल केले. त्यावर बाहेरच्या सोप्यात माताजी कीर्तनाला उभ्या राहिल्या व अंगणात श्रोते मंडळींची बसण्याची व्यवस्था केली. माझघरात खिडकीच्या खाली अंधारात नेत्रावतीला बसावयास सांगितले. कीर्तन संपवून आरती सुरू झाली. तोच एक आश्चर्याची गोष्ट घडून आली. 2 वर्षे कोणाच्याही दृष्टीला न पडलेली नेत्रावती आतून एकाएकी धावत आली आणि तिने माताजींच्या पायावर मस्तक ठेवले. ते पाहून सर्व मंडळी थक्कच झाली. पुढे 15 दिवस आपल्याकडे राहून आपले असमाधान दूर करावे अशी तिने विनंती केल्यावरून तिच्या इच्छेप्रमाणे माताजी तेथे राहिल्या. त्या दिवशी रात्री रोजच्याप्रमाणे 10 वाजता चहूकडचे दरवाजे लावून दिवे मालवले आणि माझघरात सर्व बायका माताजींच्या तोंडचा बोध ऐकण्याकरिता उत्सुक होऊन बसल्या. सर्वांच्या ऐकण्याच्या तीव्र इच्छेमुळे माताजींच्या हृदयखाणीतून बोधरत्ने भराभरा बाहेर पडू लागली. 12 वाजून गेले तरी ते एकाच्याही लक्षात आले नाही. 12:30च्या सुमाराला अजून कोण बोलते, दिवा का ठेवलाय असे म्हणून रामचंद्रराव मोठ्याने ओरडले. त्यानंतर सर्वजण भराभर उठून आपापल्या जागी जाऊन निजली. एकदम सर्वत्र सामसूम झालेली पाहून रायटरना बरे वाटले. त्यावर पहाटे 4 वाजता ते एकाएकी किंचाळले म्हणून खालची मंडळी वर गेली. तेव्हा ते थरथर कापत बसलेले त्यांना दिसले.
त्यांच्या डोळ्यावाटे पाणी चालले होते. मुलाने विचारपूस करताच ते, माझ्या स्वप्नात एक काळा धिप्पाड पुरुष हातात सोटा घेऊन आला. त्या सोट्याने त्याने मला पुष्कळ मारले आणि तो म्हणाला, माझी भक्तीण तुमच्याकडे आली आहे, तिचा अनादर करू नको. तिला कोणत्याही प्रकारे दुखविले तर तुला मी घेऊन जाईन. त्यावर मुलाने माताजींना घरी जेवणाला आमंत्रण केल्याचे तसेच एक रात्र आपल्या घरी राहण्याविषयी त्यांना आग्रह केल्याचे वडिलांना सांगितले. त्यावर रायटर म्हणाले, त्या किती दिवस राहणार तितके दिवस त्यांना ठेवून घ्या. त्या येथे असेपर्यंत दिवे हवे तितके वेळ ठेवा. मी एकही शब्द बोलणार नाही. एकूण त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये अशी तुम्ही खबरदारी घ्या. रायटरचे हे बोलणे ऐकून घरच्या सर्व मंडळींना अत्यंत आनंद झाला. पुढे त्या मंडळींच्या आग्रहास्तव माताजींचे 15 दिवस त्यांच्याकडे राहणे झाले. त्या अवधीत त्यांचे रोज सकाळी 1.5 तास भजन व संध्याकाळी कीर्तन होत असे. चौकात 200-300 मंडळी कीर्तनासाठी जमत असत. त्यामुळे सहजच माणसांचा गलबला व्हायचा. तरी बिचारा रायटरच्या तोंडून एक चक्कार शब्द देखील बाहेर पडत नसे. आधीच ते स्वप्नातल्या दृश्याने मऊ पडले होते. त्यावर कीर्तनातील बोध त्यांच्या कानी पडत गेल्यामुळे त्यांना त्यांचा पूर्व स्वभाव पार बदलून गेला. एके दिवशी त्यांनी माताजींचे दर्शन घेण्याची इच्छा दर्शविली. ते ऐकून घरच्या मंडळींचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याच दिवशी रोजचे कीर्तन संपल्यावर माताजी घरच्या मंडळींनिशी माडीवर गेल्या. त्यावर रायटरना उठवून बसविण्यात आले. माताजींना पाहताच 108 रुपयांचे पाकिट त्यांच्यापुढे ठेवून त्यांनी हात जोडले आणि आपल्याकडून घडलेल्या चुकीबद्दल त्यांची क्षमा मागितली. ओम नमः शिवाय.